काय बोलू पोरांना बोलल्यावर जीव माझा फुलवानी फुलतोय. हॅलो, मी बापूराव बोलतोय. हॅलो हॅलो, मी बापूराव बोलतोय. हॅलो, मी बापू राव बोलतोय.
बापूराव बापूराव इकडे या राव, मगाचपासून एकटाच बोलताय तुम्ही. अहो बापूराव, तुम्हाला किती वेळा सांगितलं राव, दारू नका पित जाऊ राव. तो का दोस्त तुमचा आवाज देतोय तुम्हाला? आहे का?
ए एक नंबर माझा जोडीदार.
एक ना तुमचा जोडीदार लय जोडीदार जमवलं राव तुम्ही.
हो, आता काय सांगायचंय.
हा, अहो पण यांच्यात लय मोठा जमीन आसमानचा फरक आहे.
हो,
तुम्ही दारू पिऊन आसमानात फिरताय, ते न पेता जमिनीवर बसलेले, समजलं का?
खरंय खरंय.
हा, तर आज तुम्हाला किती वेळा सांगितलं राव बापूराव, दारू पी जाऊ नका, दारू लय वाईट आहे.
अजिबात चूक काही, दारू वाईट नाही.
दारू वाईट नाही, अहो दारूचे लय नुकसान आहे. तुम्हाला सांगतो, दारू पिल्यामुळे ना आपल्या पैशाचा तर सगळा अपव्यय होतोच, पण आपल्या तब्येतीवर देखील लय खराब परिणाम होतो. अहो आपले लिव्हर खराब होतो, आपल्या आतड्या खराब होत्यात, आपल्या किडन्यांना प्रॉब्लेम होतो. बापूराव, हे सगळं मी ना पेपर मध्ये वाचलंय.
आजपासून बंद.
अरे वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. एकदा समजवलं लगेच बंद केली. क्या बात है बापूराव, आजपासून दारू बंद.
हो, नाही, पेपर वाचणं बंद.
मग ह्यांचं असं काम बघा, म्हणजे दारू वाईट आहे पेपर मध्ये छापलंय म्हणून पेपर वाचायचंच बंद.
हो,
अहो बापूराव, दारू नका पित राव, दारूचे लय नुकसान आहेत.
साफ चुकीचं कुणी सांगितलं तुम्हाला दारूमुळे नुकसान होत आहे?
अहो सगळीकडेच मी ऐकले दारूचे नुकसान आहे.
अजिबात नाही, खोटं बोलते ती. दारूमुळे सगळा फायदाच फायदा आहे.
दारू पिण्यामुळे फायदा आहे?
हो,
सांगा जरा, मला बी सांगा. आमचे गवळी नगरीमधले जे मित्र आहेत ना, त्यांना बी कळून द्या की दारू पिण्याचे काय फायदे आहेत ते.
शंभर टक्के पटणार. दारू पिण्याचा फायदा नंबर एक,
दारू पिण्याचा फायदा नंबर एक,
दारू पिणाऱ्याला कुत्र कधी चावत नाही.
दारू दारू पिणाऱ्याला कुत्र कधी चावत नाही.
बारा न बारा छत्तीस वर्ष झालं मी दारू पितोय, मला एकदा बी कुत्र चावलं नाही.
दारू पिण्याला कुत्र चावत नाही का बरं?
नाही चावत.
का कुत्र चावत नाही?
त्याला वाटतंय लय मोठा डॉबरमॅन आलाय माझ्यापेक्षा मोठा, ती कशाला मला आडवं जातंय तेव्हा.
खरंय खरंय मित्रांनो, आपल्यासारख्या चांगल्या माणसाला कुत्र चावल, पण दारू पिणाऱ्याला कुत्र कधी चावत नाही. खरं ह्यो मोठा फायदा आहे.
हा, दारू पिण्याचा फायदा नंबर दोन,
दारू पिण्याचा फायदा नंबर दोन,
दारू पिणाऱ्याला आपल्या बापाचं वर्षश्राद्ध घालायची आवश्यकता नसते.
दारू पिणाऱ्याला आपल्या बापाचं वर्षश्राद्ध घालावं लागत नाही.
अजिबात लागत नाही.
का बरं का बरं बापाचं वर्षश्राद्ध घालावं लागत नाही?
दारू पिऊन पिऊन बापाच्या अगोदर मरतय ते, त्याला गरज कुठं पडणार आहे?
खरं खरं मित्रांनो, दारू पिऊन पिऊन बापाच्या आधीच मरून जाते, त्यामुळे बापाचं वर्षश्राद्ध घालायचा का त्याला खर्च करायची गरजच पडत नाही.
हो, अजिबात अजिबात नाही.
बर बर बर.
फायदा नंबर तीन,
दारू पिण्याचा फायदा नंबर तीन,
आम्हा दारू पिणाऱ्यांच्या घरी कधीही चोरी होत नाही.
दारू पिणाऱ्याच्या घरी चोरी कधी होत नाही.
खरंच आई शपथ,
का बरं का चोरी होत नाही?
आम्ही अगोदर सगळी भांडी कोंडी एकूण टाकून पिलोय, आता कोण चोरी करा येतय तिथं?
खरे खरे मित्रांनो, दारू पिणारा माणूस भांडी कोंडी सगळं विकतोय दारूच्या पायी. घरामध्ये काय भांडी कोंडी कपडे बिपडे काहीच ठेवत नाही, त्यामुळे त्याच्या घरामध्ये चोरी व्हायचा प्रश्नच येत नाही.
अजिबात चोरी व्हायचा प्रश्न येत नाही. फायदा नंबर चार,
दारू पिण्याचा फायदा नंबर चार,
दारू पिणाऱ्याच्या किडण्या कधीही चोरीला जात नाही.
दारू पिणाऱ्याच्या किडण्या चोरीला जात नाहीत.
आयुष्यभर सांगतो, कधीच जात नाही.
का बरं का चोरीला जात नाहीत?
पिऊन पिऊन आधीच किडण्या बाद झाल्या बाद माल कोण चोरतोय हो?
खरे खरे मित्रांनो, दारू पिऊन पिऊन सगळ्या किडण्या आधीच बाद झालेल्या असतात, त्यामुळे दारू पिणाऱ्याच्या किडण्या कधी चोरीला जात नाहीत.
चोरीला जात नाही. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्वाचा फायदा,
सगळ्यात शेवटचा महत्वाचा फायदा,
सगळ्यांना पटणारा तो फायदा, दारू पिणारा माणूस हा चिरतरुण असतो, तो कधीच म्हातारा होत नाही,
बर हा म्हणजे दारू पिणारा म्हातारा कधी होत नाही.
अजिबात होत नाही.
आईला का बरं का दारू पिणारा म्हातारा का होत नाही?
तरुणपणीच पुचाकताय ती बापाच्या अगोदर, ती कशाला म्हातारा होत आहे तेव्हा
बरोबर मित्रांनो, दारू पिऊन पिऊन तरुणपणीच मरते, त्यामुळे म्हातारा व्हायचं वेळच येत नाही.
वेळच येत नाही.
बाबूराव बाबूराव बाद झाले, लय सांगितले दारूचे फायदे राव तुम्ही, असू द्या चला.
अ, अ, तुम्ही सारखं मला दारुड्या म्हणताय, पेताड म्हणताय.
हा
अहो, ही दारुड्या दारुड्या ऐकून घेण्यापेक्षा मेलेलं बरं. ही दारुड्या दारुड्या म्हणून ऐकणाऱ्यापेक्षा पे मेलेलं बरं.
हा
पण खरं सांगतोय मित्रांनो, मरणाची मला लय भीती वाटते, त्यापेक्षा पेलेलं बरं.
हा चला, लय एकदा बाबूराव सगळे जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार टाळ्या.
चला चला.
त्यांनी मित्रांनो.